नमस्कार. वर्षाचा हा शेवटचा महिना आणि त्यातूनही शेवटचे हे दिवस. पण हे सांगण्यासाठी नाही, एक वेगळी आठवण करून देण्यासाठी मी आले तुमच्या भेटीला संवाद कवितेतूनचा हा 22वा भाग घेऊन. 30 डिसेंबर, कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा स्मृतिदिन. मराठी कविता प्रांतातलं एक लाडकं नाव म्हणजे मंगेश पाडगावकर. मी लाडकं याकरता म्हणते कारण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण त्यांची एखादी कविता, गाणं नक्कीच गुणगुणलं असेल. आठवा बरं, अगदी लहानपणी पावसामुळे सुट्टी मिळावी म्हणून किती निरागसपणे म्हटलं, सांग सांग भोलानाथ. आणि पुढे तरुणपणी प्रेमाची व्याख्या करताना मोठ्या दिमाखात प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, ते तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं असंही म्हटलं. पुढे याच प्रेमातली भावुकता, तरलता आपण गुणगुणली शुक्रतारा मंदवारा या गीताबरोबर. श्रावणात घन निळा बरसला असं म्हणताना आपल्यालाही दिसू लागला तो नाचणाऱ्या हिरव्या झाडांचा मोर पिसारा. कधी अधुऱ्या प्रेम कहाणीची दुःख कातर आवाजात व्यक्त करताना आपणही म्हटलंय, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि कराणी. आणि कुणाला निरोप देताना अगदी भावूक होऊन आपण म्हटलंही आहे, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवून जाती. एक ना दोन, कित्येक क्षण भावपूर्ण बनले, सजले ते पाडगावकरांच्या शब्दांनीच. पाडगावकरांचं नाव घेतलं की आठवते ती त्यांची फ्रेंच कट दाढी, त्यांचा गोल चेहरा आणि भिंगांच्या चष्म्या आडून त्यांचे लकाकणारे चकाकणारे मोठे गोल गरगरीत डोळे. बापट, करंदीकर आणि पाडगावकर या त्रयींनी महाराष्ट्रभर काव्यवाचनाचे अनेक कार्यक्रम गाजवले आणि कविताचा आनंद घेणारा रसिक श्रोतृवर्ग निर्माण केला. पाडगावकर आपल्याला आवडण्याचं एक महत्त्वाचं कारण माहिती आहे? माझ्या प्रेमा जगणं सुंदर आहे असं म्हणणारा, सगळ्यात सौंदर्य शोधणारा हा कवी आहे. प्रेमाच्या ह्या गाण्यासाठी प्रेमाचा हा छंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद, आनंदाची उधळण करणारा हा कवी आहे. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं, असा स्वच्छंद पाखरागत गुजगोष्टी करायला सांगणारा हा कवी आहे. इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. एक दोनदा नव्हे, शतदा प्रेम करायला सांगणारा हा कवी आहे. आयुष्यात काय केवळ काटेरी डंख आहे? आयुष्यात काय केवळ काटेरी डंख आहे? डोळे उघडून पहा तरी, डोळे उघडून पहा तरी प्रत्येकाला फुलपाखराचे पंख आहेत.
असा फुलपंखी नजरेने आयुष्याकडे पाहणारा हा कवी आहे. परिस्थिती बदलता येत नसली तरी मनस्थिती नक्कीच बदलता येऊ शकते हे सांगणाऱ्या पाडगावकरांच्या कविता, त्यातलीच एक. कधी कधी सगळंच कसं चुकत जातं, कधी कधी सगळंच कसं चुकत जातं, नको ते हातात येतं आणि हवं ते हुकत जातं. अशा वेळी काय करावं? अशा वेळी काय करावं? सुकलेल्या झाडाला न बोलता पाणी द्यावं. सुकलेल्या झाडाला न बोलता पाणी द्यावं. असं धैर्य, असा आशावाद पाडगावकरांच्या कवितांचं सामर्थ्य आहे. मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? इथं प्रत्येकाला जगायचं तर आहेच, पण मग जगायचं तरी कसं? सांगा कसं जगायचं? कण्हत कण्हत की गाणं म्हणत? सांगा कसं जगायचं? कण्हत कण्हत की गाणं म्हणत? तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना? डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना? ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना? शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं? तुम्हीच ठरवा. काळ्याकुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्याकुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात पुढायचं की प्रकाशात उडायचं? तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं? काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं? तुम्हीच ठरवा. पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं? तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कण्हत कण्हत की गाणं म्हणत? रडगाणं गाण्यापेक्षा आनंदाचा हा पर्याय स्वीकारता येईल ना? अशी सकारात्मकता आपल्याही जीवनात येवो आणि नवीन वर्षाचा प्रत्येक दिवस आनंददायी होवो, हीच नवीन वर्षाच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.